नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. मित्रांनो, manoj jarange patil यांनी आज मराठा समाजाची एक निर्णायक बैठक अंतरवाली इथं बोलवली होती. आता या बैठकीमध्ये काय झालंय आणि नेमका मनोज जरांगे पाटील यांनी नवा गेम काय टाकलाय, नवा डाव काय टाकलाय आणि याच्यामुळं नेमकं आमदार कसे गोत्यात आलेत हेच आपल्याला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचंय. मित्रांनो, MahaMarathi या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण यापुढील इत्यंभूत माहिती मराठा आरक्षणासंदर्भातली आपल्या या चॅनलच्या माध्यमातून दिली जाणार आहे. मित्रांनो, मनोज जरांगे पाटील यांचं जवळपास 2 वर्ष झालं आरक्षण चालू आहे. म्हणजे 29 ऑगस्ट 2023 रोजी त्यांनी पहिलं उपोषण चालू केलं होतं आणि आता 29 ऑगस्टला मनोज जरांगे पाटील यांचा मराठा समाजाचा मोर्चा हा मुंबईत धडकणार आहे. याही अगोदर मुंबईत गेले होते आणि 2 वर्ष आरक्षण चालू आहे. बऱ्याच लोकांनी या मोर्चाला, या आंदोलनाला टीका केली की मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागं कोणी राहिलं नाही, मनोज जरांगे पाटील एकटे पडले. काही युट्यूबरनं दाखवण्याचा प्रयत्न केला की मनोज जरांगे पाटलांचा हा माणूस असा आहे, तो माणूस तसा आहे, त्यांच्या काही गोष्टी दाखवण्याचा प्रयत्न केला, मनोज जरांगे पाटील यांना बदनाम सुद्धा करण्याचा प्रयत्न केला. मात्र एक लक्षात घ्या मित्रांनो की मनोज जरांगे पाटील यांचं या दुसऱ्या लोकांनी कितीही काही केलं तर एवढं मोठं सरकार असतं, जे सरकार राज्यासाठी चालवले जातं, या सरकारनं मनोज जरांगे पाटील यांची पाळंमुळं शोधली नसतील का याचा त्यांनी अगोदर विचार करावा. कारण सरकारची एवढी मोठी यंत्रणा आहे आणि या यंत्रणेमार्फत मनोज जरांगे पाटील यांच्या ज्या काही गोष्टी असतील त्या बघण्याचा प्रयत्न झाला असेल. मात्र मनोज जरांगे पाटील हे निष्ठावंत आहेत, मराठा समाजाशी असो इतर समाजाशी असो ते प्रामाणिक आहेत आणि त्यामुळे हे मराठा आरक्षण 2 वर्षे चाललं आणि त्याहूनच जे बदनाम करण्याचा प्रयत्न करतात यांनी एकच लक्षात घ्यावं की आज जी काही अंतरवाली सराटी इथं मराठा समाजाची निर्णायक बैठक झाली, या बैठकीला लोक किती होते हे तुम्हीच बघावं की तिथं गर्दी किती होती. 6-6 किलोमीटर पर्यंत लोक बसलेले होते, 3 ते 4 किलोमीटर तर नुसते ऐकण्यासाठी भोंगे लावलेले होते. एवढी बैठकीसाठी, फक्त बैठकीसाठी, सभा नव्हती की मुंबईला कसं जायचंय यासाठी ही बैठक होती. आणि त्या बैठकीमध्ये मग त्यांनी सांगितलं की मुंबईला कसं जायचंय. मात्र ज्यांनी बदनाम करण्याचा प्रयत्न केला, मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागे कोण नाही असं जे सांगण्याचा प्रयत्न केला, त्यांनी आजची बैठक झालेली एकदा बघावी, बैठकीचे व्हिडिओ बघावे, म्हणजे त्यांच्या सुद्धा लक्षात येईल की मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागे कोणी आहे का नाही, म्हणजे त्यांना तरी पुन्हा बोलायला जागा उरणार नाही. आता मनोज जरांगे पाटलांनी जी आज बैठक घेतली मनोज जरांगे पाटलाचा काही हट्ट नाही किंवा मराठा समाजाचा हट्ट नाही की मुंबईला जायचं आणि सरकारला परेशानच करायचं, असा कोणताही उद्देश नाही. उद्देश एकच की फक्त मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण मिळावं, एवढाच उद्देश. आता मुंबईला जाण्या अगोदर त्यांनी नेमका काय डाव टाकलाय मित्रांनो, तर मनोज जरांगे पाटलांनी या अगोदर एक पत्रकार परिषद घेतली. त्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी सांगितलं की महाराष्ट्रातील 288 आमदाराला आम्ही फोन लावून, आजी असो माजी असो, आजी खासदार असो माजी खासदार असो, जे नेते आहेत या सगळ्याला फोन लावून आम्ही अंतरवालीला बोलावणार आहोत. ज्याच्या त्याच्या वेळेप्रमाणे ज्यांनी त्यांनी यायचं आणि नेमकं त्यांचं मत काय आहे त्यांनी सांगायचंय की तुमच्या मनात काय, मराठा समाजाला आरक्षण द्यावं की नाही, मग तुमची भूमिका काय असणार आहे ही त्यांनी तिथं सांगावी. कारण मराठा समाजाला मुंबईला जावं किंवा मनोज जरांगे पाटलांना मुंबईलाच जावं हा कोणताही उद्देश नाही. उद्देश तो आहे मराठा आरक्षणाचा. मग मनोज जरांगे पाटील यांनी त्या आमदारांना तिथं बोलवलं, बरेचसे काही आमदार तिथं आले. मात्र त्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी हे सुद्धा सांगितलं की आपल्याला बघायचंय, प्रत्येक आमदाराला फोन लावायचा आहे, तुम्ही या, तुमची काय भूमिका आहे, मराठा समाजाला आरक्षण मिळावं का नाही याबद्दल तुम्ही सांगा. मात्र महत्वाचं की ज्यांनी त्यावेळेस आवाहन केलं त्या आमदारांना फोन लावले, त्यातले काही आले, भेटून गेले, त्यांनी पाठिंबे दिले. मात्र मनोज जरांगे पाटील सुद्धा त्यावेळेस म्हणाले की आपल्याला सुद्धा कळल की आपल्या मराठा समाजाच्या या आंदोलनासोबत किंवा मराठा समाजाला ओबीसी मध्ये आरक्षण मिळावं म्हणून किती आमदार सोबत आहेत आणि ते जर इथं आले, भेटून गेले तर लक्षात येईल नेमके आता कोण कोण आमदार आले, कोण कोण भेटून गेले, हे सगळं लक्षात येईल आणि यांच्या भूमिका काय म्हणजे त्यांच्या सुद्धा मतदारसंघातल्या लोकांच्या लक्षात येईल की खरंच हे आमदार आपल्या सोबत आहेत, आपण यांना निवडून दिलंय, हे योग्यच केलंय, या सर्व गोष्टी लक्षात येतील आणि ते आमदार उघडे पडतील. हे यासाठी मनोज जरांगे पाटलांनी सगळ्यांना आवाहन केलं होतं. त्यातले बरेचसे आले, भेटून गेले. आता नेमके कोण कोण आले होते, कोण कोण भेटून गेले, कोणी कोणी पाठिंबा दिला ते आपण बघणारच आहोत, त्याची आपण माहिती घेऊ आणि त्यानंतर ती सुद्धा माहिती देऊ. मात्र मनोज जरांगे पाटलांनी जो काही डाव टाकला तो एकदम परफेक्ट आहे आणि यामुळे मराठा समाजाला 100% आरक्षण मिळणार आहे. आता मित्रांनो, जे आमदार आले होते त्यांना त्यांनी सांगितलं की तुम्ही मुख्यमंत्र्यांना जाऊन भेटा, मुख्यमंत्र्यांना सुद्धा सांगा की तुम्ही मराठा समाजाला आरक्षण द्या, मराठा समाज काही मुंबईला यायला मुद्दाम येणार नाही, फक्त आरक्षणासाठी येणार आहे. तर उगाच मुंबईत येऊन परेशानी करण्यापेक्षा तुमच्या ज्या काही भूमिका असतील त्या तुम्ही तुमच्या मुख्यमंत्र्यांना जाऊन सांगा आणि मराठा समाजाला आरक्षण द्या, मराठा समाज गुलालच घेऊन मुंबईला येईल. आणि आजही त्यांनी त्या बैठकीत तेच सांगितलं की 27 ऑगस्ट पर्यंत जर मराठा समाजाला आरक्षण दिलं तर मराठा समाज मुंबईला गुलाल घेऊन येईल.
एवढा जे लोकसंख्येनं येणार आहे, आता आजची लोकसंख्या बघितली असेल, या लोकसंख्येहून लक्षात घ्या की ज्या वेळेस मनोज जरांगे पाटील म्हणाले मुंबईला जायचं का, तर एकही माणूस नव्हता की नाही म्हणणारा. प्रत्येक जण मुंबईला यायला तयार आहे आणि उद्या जर मुंबईत आले तर मुंबई बंद पडेल आणि तिथं जर मराठा समाजातल्या एकाही माणसाला काही झालं तर त्याची सर्वस्वी जबाबदारी ही सरकारची असेल. मात्र मराठा समाजाला सुद्धा त्यांनी आवाहन केलं की आपल्याला आंदोलन करायचं, शांततेत जायचं, शांततेत यायचं. मुंबईतल्या कोणत्याही माणसाला मराठा समाजाकडून त्रास होणार नाही याची सुद्धा काळजी घ्यायची. त्यामुळे आता जे काही आमदार आले, भेटून गेले, आता हे पुढं मुख्यमंत्र्यांना भेटतील आणि काय सांगतील, त्यानंतर काय मुख्यमंत्री भूमिका घेतील हे आता पुढे बघायचंय. त्यामुळे मनोज जरांगे पाटलांची जी काही बैठक झाली ती अजरामर बैठक झाली. जशा या अगोदर ज्या बैठकी झाल्या किंवा ज्या सभा झाल्या तशीच आजही गर्दी होती. त्यामुळे टीकाकारांनी एवढंच लक्षात घ्यावं की मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागे समाज उभा आहे, जसा मागे होता तसा आज आहे आणि उद्याही राहणार आहे, एवढंच लक्षात घ्यावं. जय हिंद, जय महाराष्ट्र.